इतिहास निरुपयोगी आहे का? हा प्रश्न अनेकांच्या मनात येतो, नाही का? असं वाटतं की तो फक्त जुन्या पुराण्या गोष्टींचा संग्रह आहे. पण खरंच तसंच आहे का, की त्याचा आपल्या आजच्या आणि उद्याच्या आयुष्याशी काहीतरी थेट संबंध आहे? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
आता खरं सांगायचं तर बऱ्याच जणांना इतिहास म्हटलं की काय आठवतं? कंटाळवाण्या सणावळ्या, राजांची नावं, बरोबर ना? आणि खरंय, असा विचार येणं अगदी स्वाभाविक आहे. शाळेत आपण ज्या लढायांबद्दल शिकलो त्यांचा आजच्या जगात खरंच काय उपयोग आहे, हा प्रश्न पडतोच.
हो, हीच ती जुनी कल्पना. डोळ्यासमोर येतं ते चित्र म्हणजे धुळीत पडलेली पुस्तकं, विसरलेल्या गोष्टी, आपल्या आजच्या आयुष्यापासून कोसो दूर. पण थांबा, ही कल्पना आता बदलत आहे.
आणि याच जुन्या विचाराला एक जबरदस्त नवीन उत्तर मिळतंय. एक अशी संकल्पना जी इतिहासाकडे फक्त भूतकाळाचं पुस्तक म्हणून बघत नाही, तर भविष्य घडवण्याचं एक महत्त्वाचं साधन मानते. आणि ती संकल्पना म्हणजे उपयोजित इतिहास.
बरं, मग हा उपयोजित इतिहास म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर इतिहासातून जे काही आपण शिकलो त्या ज्ञानाचा वापर आजच्या समस्या सोडवण्यासाठी करायचा आणि आपलं भविष्य अधिक चांगलं बनवण्यासाठी त्याचा उपयोग करायचा. म्हणजे ही एक अत्यंत आधुनिक आणि प्रॅक्टिकल गोष्ट आहे.
आणि खरं सांगायचं तर इथेच इतिहासाची खरी ताकद लपलेली आहे. तो फक्त भूतकाळात काय घडलं हे सांगून थांबत नाही, नाही, तो त्यातून शिकून आपलं भविष्य कसं घडवता येईल याची दिशा दाखवतो. जणू काही तो एक आरसाच आहे ज्यात पाहून आपल्याला पुढे जायचं आहे.
ठीक आहे, मग हा उपयोजित इतिहास आपल्याला दिसतो तरी कुठे? आश्चर्य वाटेल, पण तो आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीत लपलेला आहे. हो, खरंच. चला बघूया हे कसं शक्य आहे.
तर मग फरक काय आहे? बघा, पारंपरिक इतिहास आपल्याला बहुतेक वेळा राजे, त्यांच्या लढाया आणि तारखा यातच अडकवून ठेवतो. पण उपयोजित इतिहास याच्या खूप पुढे जातो. तो प्रश्न विचारतो की अरे, विज्ञानाचा इतिहास काय आहे? कलेचा हा जो प्रवास झाला तो कसा झाला? आणि आज आपण जो काही व्यवसाय करतोय त्याची मुळं कुठे आहेत?
एक साधं उदाहरण घेऊया. आपली मतदानाची प्रक्रिया. कधी विचार केलाय, त्या मतपेटीपासून ते आजच्या EVM मशीनपर्यंतचा जो प्रवास आहे तो फक्त टेक्नॉलॉजीमधला बदल नाहीये. नाही, तो आपल्या लोकशाहीच्या प्रवासाचा, तिच्या विकासाचा एक जिवंत इतिहास आहे.
किंवा आपला अशोक स्तंभ बघा. ती फक्त एक जुनी प्राचीन कलाकृती आहे का? अजिबात नाही. त्याचा इतिहास थेट आपल्या आजच्या राष्ट्रचिन्हाशी, आपल्या ओळखीशी जोडलेला आहे. यालाच म्हणतात भूतकाळाचं वर्तमानात जिवंत असणं.
एवढंच नाही, अगदी आपलं मनोरंजनाचं क्षेत्र घ्या. भारत एक खोजसारखी मालिका आठवते? ती बनवताना त्या काळातलं वातावरण, लोकांची वेशभूषा, त्यांची भाषा हे सगळं अचूक दाखवण्यासाठी किती सखोल अभ्यास लागला असेल इतिहासाचा.
आणि जरा विचार करा, आपण जेव्हा क्रिकेट मॅच बघतो तेव्हा कॉमेंटेटर्स जुने विक्रम, रंजक किस्से सांगतात आणि सामना एकदम रोमांचक होऊन जातो. हे सगळं ज्ञान येतं कुठून? अर्थात त्या खेळाच्या इतिहासातूनच.
म्हणजे बघा, इतिहास फक्त मनोरंजक नाहीये, तर तो व्यावसायिकदृष्ट्यासुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि हे तेव्हा जास्त जाणवतं जेव्हा आपण आपल्या सांस्कृतिक वारस्याबद्दल बोलतो. चला तर मग पाहूया की इतिहासाचं हे ज्ञान प्रत्यक्ष कामाला कसं लावता येतं.
आपल्या वेरूळचं कैलास मंदिर अशा जागतिक वारसा स्थळांचं जतन आणि संवर्धन करणं हे खूप मोठं आणि आव्हानात्मक काम आहे. यालाच वारसा व्यवस्थापन किंवा हेरिटेज मॅनेजमेंट असं म्हणतात आणि हा उपयोजित इतिहासाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.
आता हे व्यवस्थापन म्हणजे फक्त त्या वास्तूची डागडुजी करणं नाहीये, अजिबात नाही. ही एक खूप विचारपूर्वक केलेली प्रक्रिया आहे. बघा, सगळ्यात आधी त्या जागेचा सांस्कृतिक आणि सामाजिक इतिहास समजून घेतला जातो. मग तिथल्या स्थानिक लोकांना काय हवंय, त्यांच्या गरजा काय आहेत याचा अभ्यास केला जातो आणि मग या दोन्ही गोष्टींचा मेळ घालून त्या वारसाचं मूळ स्वरूप जपलं जातं. इतकंच नाही तर त्याचवेळी स्थानिकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण केल्या जातात. म्हणजे बघा, वारसा जतन आणि समाज विकास दोन्ही गोष्टी हातात हात घालून पुढे जातात.
आणि या एका क्षेत्रामुळे किती वेगवेगळ्या प्रकारच्या करिअरच्या संधी निर्माण होत आहेत हे बघा. म्युझियम क्युरेटर, आर्कायव्हिस्ट, पर्यटन व्यावसायिक, आर्ट डिरेक्टर, अगदी कायदेशीर तज्ज्ञांपर्यंत प्रत्येक ठिकाणी इतिहासाचं ज्ञान असणाऱ्या एक्सपर्ट्सची गरज असते. म्हणूनच म्हणतात, इतिहास भलेही भूतकाळाचा अभ्यास करत असेल, पण तो भविष्य घडवतो.
पण थांबा, हा उपयोजित इतिहास फक्त मोठ्या वारसास्थळांपुरता किंवा मोठ्या नोकऱ्यांपुरता मर्यादित नाहीये. तो आपल्या प्रत्येकाच्या, अगदी प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडलेला आहे. कसा? चला बघूया.
एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. इतिहास म्हणजे फक्त देशांचा किंवा मोठ्या घटनांचा भूतकाळ नसतो. नाही, प्रत्येक व्यवसायाचा, प्रत्येक समाजाचा आणि हो, प्रत्येक व्यक्तीचा स्वतःचा एक इतिहास असतो आणि तोच इतिहास आपली ओळख घडवत असतो.
म्हणूनच हा विचार करणं महत्त्वाचं आहे, ज्या क्षेत्रात आपल्याला रस आहे, मग ते तंत्रज्ञान असो, कला असो किंवा खेळ, त्याचा इतिहास काय आहे आणि त्या पुढे जाणाऱ्या इतिहासात आपण आपला कोणता अध्याय लिहू शकतो. कारण शेवटी इतिहास फक्त वाचायचा नसतो, तो घडवायचाही असतो.